देशस्थ ऋग्वेद ब्राह्मण शिक्षणोत्तेजक संस्था सोलापूर या आपल्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळगावकर यांची सोलापूरच्या हिराचंद नेमचंद वाचनालयाचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. तसेच आपल्याच सोलापूरच्या संस्थेचे सहकार्यवाह डॉक्टर नबा काकडे यांची याच वाचनालयाच्या प्रमुख कार्यवाह म्हणून निव- निवड करण्यात आली आहे. सोलापूरचे हिराचंद नेमचंद वाचनालय हे सर्वात मोठे ह दर्जा असलेले आणि शंभर वर्षाची परंपरा असलेली जिल्हा ग्रंथालय आहे. अशा या महत्त्वपूर्ण आणि जिल्हास्थानी महत्त्वाचे असलेल्या संस्थेवर आपल्या सोलापूरच्या संस्थेचे पदाधिकारी झाले आहेत, याचं आपण सर्वांनाच सार्थ अभिमान आहे. तसेच आपल्या या दोन अभ्यासू अशा व्यक्तित्वाची ग्रंथालयासारख्या संस्थेवर निवड होणे ही बाब ही आपणास भूषणवाह आहे. या दोघांच्याही निवडीबद्दल हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. देशस्थ ऋग्वेद ब्राह्मण शिक्षणोत्तेजक संस्था मुंबई मध्यवर्ती मंडळातर्फे डॉक्टर श्रीकांत येळगावकर यांना ऋग्वेद भूषण हा राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला. तसेच ते अनेक संस्थांवर कार्यरत असून त्यांचे कार्य हे तरुणांना प्रबोधन करणारे आहेत. असे सर्वाभिमुख, सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व असणारे, कठोर परिश्रम, जिद्द, चिकाटी या सहकर्तृत्ववान आज ते सोलापूरतील पहिलं वाचनालय हिराचंद नेमचंद वाचनालयाचे ते सन्माननीय अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. हे सोलापूरचे भाग्य असून त्याचप्रमाणे प्राचार्य नबा काकडे यांची कार्यवाहपदी निवड करण्यात आली. त्यांना आमच्या मनापासून अभिनंदन व भावी कार्यास हार्दिक शुभेच्छा. ज्येष्ठ पत्रकार, क्रीडा संघटक कौस्तुभ ब्राह्मण, वधूवर सूचक केंद्र संस्थापक रवींद्र नाशिककर, विजयराव कुलकर्णी, देशस्थ ऋग्वेद ब्राह्मण शाखेचे युवा अध्यक्ष सुशांत कुलकर्णी, उपाध्यक्ष विजयराव कुलकर्णी, कोषाध्यक्ष सतीश पाटील, महिला अध्यक्ष हेमाताई चिंचोळेकर, शुभदा देशपांडे, सहयोग ब्राह्मण समाज मंडळाचे श्रीकांत कुलकर्णी, ब्रह्मगर्जनेचे विक्रम डोनसळे, सल्लागार अनुजा कुलकर्णी, मिलिंद करंटे यांनी अभिनंदन केले.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.